नमस्कार, मी सोनाली. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच जणींनी मला रिक्वेस्ट केलेली आहे की ताई paper cutting जर केलं आणि ते त्यानंतर ते आपल्याला कपड्यावरती ठेवून कसं कट करायचं, कशामध्ये किती इंचेस वाढवायचे, कशा पद्धतीने कट करायचं हे सगळं सांग. तर आजचा हाच रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाहीये. तर मैत्रिणींनो, या इथे बघा, मी इथे paper cutting घेतलेला आहे, अस्तर घेतलेलं आहे, अस्तर अंथरून घेतलेलं आहे कारण मी त्याला इस्त्री केली होती. चाळीस मापाचं मी paper cutting घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे गोल्डन कपडा घेतला आहे कारण ह्याला मला पायपिंग करायची आहे आणि हे नेटचं फॅब्रिक घेतलं आहे जे की मी स्लीव्जला लावणार आहे. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी शे सेपरेट शेअर करेन. आता फक्त कटिंग आपण कापडावरती कसं ठेवायचं आणि ते कसं कट करायचं हे सगळं सांगणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी चाळीस मापाचं कटिंग पूर्णपणे करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, जर तुम्ही तुम्ही अजून paper cutting बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते. सगळ्यात आधी paper cutting चेक करा. डीपनेकमध्ये paper cutting कसं केलं जातं ह्याचे पूर्ण डिटेल्स मी दिलेले आहेत. ठीक आहे, आता या इथे बघा, मी बंद बाजूकडनं बॅकपार्ट ठेवला आहे आणि अशा पद्धतीने मी ह्याला आधी टाचण्या लावून घेते. आता मी काय करते, मी नेहमी टाचण्याच लावून घेते, पण शक्यतो मी आता paper cutting वापरत नाही, मी डायरेक्ट कापडावरती कटिंग करते. पण बऱ्याच जणींच्या रिक्वेस्ट आल्या होत्या तर त्याच्यासाठी आज हे paper cutting करून मी तुमच्याशी शेअर करते. आता बघा, हा पार्ट इथे ठेवायचा आपल्याला, जो की साईड पार्ट आहे, मी इथे ठेवला आहे. ऐंशी सेंटीमीटर कपडा आहे आणि फॉर्टी चेस्टचं कापड आहे. स्लीव ज्या आहेत त्या सहा इंचाच्या तयार आहेत. तर आता कटोरी कशी ठेवायची हे सुद्धा बऱ्याच जणींना कन्फ्युजन असतं. तर बघा, हा गोलाकार पार्ट आहे, त्याच्या खालचा जो पार्ट आहे ना एकदम सरळ, तो आपल्याला एकदम सरळ फ्लोअरला ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आता मी ह्याला आधी टाचणी लावून घेते आणि मग तुम्हाला सांगते की असं का ठेवायचं. तर असे ठेवल्यामुळे कटोरी आपली क्रॉस कट होते अशा पद्धतीने आणि जेव्हा आपण ती स्टिच करतो तेव्हा ती अशा पद्धतीने ताणली जाते आणि फिटिंगला खूप छान बसते, चपटी होत नाही. आता इथे मी योगपट्टी ठेवली. आता मी तुम्हाला सांगते की इथे अजून तुम्ही कसे चेंजेस करू शकता कापडावरती ठेवताना. म्हणजे जर तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल कमी कापडामध्ये, स्लीव्ज पण ॲडजस्ट करायच्यात. आता इथे मी स्लीव्ज ठेवणार नव्हते, कट करणार नव्हते इथे ह्याच्यावरती, पण जर स्लीव्ज असतील सहा इंचापर्यंत तर त्याच्यात ऐंशी सेंटीमीटरमध्ये फॉर्टी चेस्टचा होऊन जातात. तर आता मी ते तुम्हाला दाखवते की आता तुम्ही कशा पद्धतीने अजून ॲडजस्ट करू शकता. तर मी कटोरी थोडी पलीकडे सरकवून घेतली. आता इथे कापड संपलं, ठीक आहे, आणि हा जो साईड पार्ट आहे तो मी इथे ॲडजस्ट केला आणि ही योगपट्टी जी आहे ती तिथे ॲडजस्ट केली, म्हणजे इथे स्लीव्ज निघणार आहे आपली. तर आता हे मी असंच कट करते.
अशा पद्धतीने ठेवून घेतलं. आता एक गोष्ट तुम्हाला सांगायची इथे की बऱ्याच जणींना हे कन्फ्युजन आहे की योगपट्टी कशी वाढवायची. तर बघा, मी खालच्या बाजूने पाऊण इंच सोडून दिलंय आणि वरती योगपट्टी ठेवली, म्हणजे जे पाऊण इंच आहे ते मी स्टिचिंग मार्जिन घेते, अर्धा किंवा पाऊण इंच, एक इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर पाऊण इंच बऱ्याच जणांना कळत नाही, ते पण सांगते. पाऊण इंच म्हणजे एक इंचामधून दोन रेषा मायनस करायच्या. तर हे एक इंच आहे, त्याच्यातून ज्या दोन रेषा आहेत त्या मी मायनस केल्या, हे झालं पाऊण इंच आणि तेवढं मी वाढवते. आता तिथे लक्षात नाही आलं तर इथे दाखवते. अशा पद्धतीच्या रेषा असतात बघा, दोन रेषावरती एक थोडी मोठी लाईन असते, हे पाव, अर्धा, पाऊण आणि एक इंच अशा पद्धतीने. तर मी पाऊण इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा, म्हणजे पाव इंच मी बॉटम साईडला घेते आणि अर्धा इंच जिथे योगपट्टी आपण कटोरीच्या पाटला जोडतो तिथे अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन जातं. तर आता हे इक्वल नाही आहे, तर हे इक्वल करून नंतर मी पुन्हा व्यवस्थितरित्या कट करेल. अस्तर इक्वल नाही आहे दोन्ही भागाचं, ही पण गोष्ट लक्षात घ्यायची, कारण दोन्ही भाग सारखे कट झाले पाहिजे. तर आता हे मी कट करायला घेतेय. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्ही काय करा, हे टाचण्या लावण्याऐवजी टाचण्या लावून तुम्ही मार्किंग करून घ्या चॉकने किंवा खडूने आणि त्यानंतर कट करा. आता मी डायरेक्ट कट करते कारण मला बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे, तर मी अगदी डायरेक्ट फटाफट फटाफट कट करून घेतलं. आता इथे या साईडला जो उरलेला पार्ट आहे तिथे मी इथे मी बरोबर स्लीव्स ठेवून ह्या सहा इंचापर्यंतच्या स्लीव्स कट होतात. आता तुमच्या सहा इंचापेक्षा कितीही कमी स्लीव्स असतील ते इथे बसणार आहेत व्यवस्थित. तर मी याला स्लीव्स कट करणार नाहीये कारण मी नेटची स्लीव्ज लावणार आहे. तर नेटची स्लीव्ह जी आहे ती पफ स्लीव्ज आहे, याचं सेपरेट मी कटिंग आणि स्टिचिंग शेअर करेल तुमच्याशी, तर तो व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न केला paper cutting वापरून आपल्याला कशा पद्धतीने व्यवस्थितरित्या कट करायचा आहे, कुठे किती एक्स्ट्रा स्टिचिंग मार्जिन वाढवायचं आहे, हे सगळं सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आता तेच paper cutting आपण जे अस्तर कटिंग केलेलं आहे ते कापडावरती कसं ठेवायचं. तर आता इथे मी मेन फॅब्रिक घेतलंय, हे सुद्धा ऐंशी सेंटीमीटरच आहे आणि हे मी डबल फोल्ड करून घेतलं आणि बंद बाजूकडनं मी इथे बॅक साईड ठेवली आहे. कटोरीसुद्धा जशी आपण अस्तरवर कट केली तशीच इथे कट करायची आहे, चेंजेस बिलकुल करायची नाहीये. जो गोलाकार पद्धती गोलाकार जो शेप आहे कटोरीचा त्याचा बॉटमचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आहे फ्लोअरला, म्हणजे कपड्याला सरळ ठेवायचा आहे.
आणि इथे साईड पार्ट ठेवला बघा. आता इथे स्लीव्ज काढायची नाहीये, त्यामुळे हे कापड थोडंसं कमीच ठेवलेलं आहे मी. आणि मोठ्या मापाला शक्यतो नव्वद सेंटीमीटर कापड लागतं, मेन अस्तर जरी असेल तरी ऐंशीमध्ये बसवता येतं, पण छोट्या स्लीव्ज असतील तर. आता इथे नॉर्मली फॉर्टी साईज आहे म्हटल्यावर एवढ्या छोट्या स्लीव्ज कोणाच्या नसतात, पाच इंचापेक्षा जास्तच असतात फॉर्टी साईजमध्ये. तर इथे मी योगपट्टी ॲडजस्ट केली. आता योगपट्टी आणि हे जे सगळे पार्ट्स आपण ठेवलेत ह्यामध्ये काहीही वाढवायचं नाहीये, फक्त आपल्याला अस्तर जोडण्यासाठी अस्तर जोडल्यानंतर साईडला थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा सोडून हे कट करायचं मेन फॅब्रिक, म्हणजे जेणेकरून तुम्ही अस्तर जोडल्यानंतर एक्स्ट्रा फॅब्रिक राहिलं तर ते तुम्हाला कट करता येईल आणि ते ॲडजस्ट करता येतं अस्तर जेव्हा आपण जोडतो. अदरवाईज ते कमी पडलं तर पुन्हा वेस्ट होतो कपडा. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही अस्तर कापडावरती मेन ठेवणार तेव्हा ते कट करताना थोडंसं साईडला मार्जिन सोडून, अस्तरच्या बाजूला मार्जिन सोडून कट करा. आता हे अस्तर आणि मेन फॅब्रिक सेम कलरचं होतं, त्यामुळे मी पेपर काढले नाही त्याचे, मी तसेच ठेवले म्हणजे तुमच्या व्यवस्थितरित्या लक्षात येईल. आता हे व्यवस्थित मी सगळं कट करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे आपलं फॉर्टी साईजचं आपण जर paper cutting केलं तर ते अस्तरवरती कापडावरती कसं कट करायचं हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. बाहीचा आणि ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी सेपरेट शेअर करेल, नक्की तो बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. अजून काही शंका असेल तर त्यासुद्धा कमेंटमध्ये सांगा, लाईव्हमध्ये आन्सर करण्याचा प्रयत्न करेल किंवा त्या रिलेटेड मी व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.